बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. तू ही भीम है, तू ही बुद्ध है, तू ज्योति गुरु, तू ही सामसी, हर नाम में तू समा रहा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. सेवा पूर्ती समारोह. आपणास कळविण्यात अत्यंत आनंद होतो की पारडी एकबुर्जी येथील नायब सुभेदार संदीप कैलास अंभोरे हे सन दोन हजार पाच साली सैन्यामध्ये भरती झाले होते आणि ते तीस सहा दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त होत आहेत. त्यांनी जवळपास वीस वर्ष देशाची भारतीय सैनिक म्हणून सेवा केली आणि आता ते सेवानिवृत्त झाले, म्हणून त्यांचा स्वागत कार्यक्रम मंगळवार दिनांक दोन सात दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण गावकरी मंडळी, पारडी एकबुर्जी, पंचशील युवक मित्रमंडळ, स्वराज्य मित्रमंडळ व अंभोरे परिवार यांच्या वतीने करण्यात येत आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. प्रमुख उपस्थिती माननीय डॉक्टर सिद्धार्थ देवळे साहेब, अध्यक्ष, पश्चिम विदर्भ वंचित बहुजन आघाडी, माननीय दिलीपभाऊ देशमुख जी प सदस्य, माननीय कॅप्टन संजय देशपांडे सर, माननीय कॅप्टन साईदास वानखडे, माननीय रामभाऊ ठेंगडे माजी सैनिक तथा भाजप शहर उपाध्यक्ष, सौ निर्मलाबाई माणिक मानवतकर सरपंच, माननीय विनोदभाऊ पट्टेबहादूर संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम. कार्यक्रमाची रूपरेषा.
मंगळवार दिनांक दोन सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी वाशिम येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यांचे पूजन करून स्वागत रॅलीला सुरुवात. दुपारी तीन ते पाच स्नेहभोजन पारडी एक बुर्जी येथे राहील. सायंकाळी सहा वाजता स्वागत समारोह कार्यक्रम व रात्री सात वाजतापासून चेतन सेवांकूर ऑर्केस्ट्रा यांचा गीत गायनाचा कार्यक्रम राहील. विनीत समस्त अंभोरे परिवार व गावकरी मंडळी, पारडी एक बुर्जी. नायब सुभेदार संदीप कैलास अंभोरे हे सागर येथून सैन्यमधून दिनांक तीस सहा दोन हजार चोवीसला सेवानिवृत्त झाले. ही बातमी पारडी एक बुर्जी येथील त्यांचा परिवार, गावकरी मंडळीला मिळाली. त्यांनी त्यांच्या स्वागताची तयारी केली. दिनांक तीस सहा दोन हजार चोवीस रोजी नायब सुभेदार कैलास अंभोरे हे सागर येथून स्वगावी म्हणजेच पारडी एकबुर्जी येथे येण्यास रेल्वेने निघाले असता ते दिनांक दोन सात दोन हजार चोवीसला सकाळी ठीक साडेदहा वाजता वाशिम येथील रेल्वे स्थानकावर येऊन पोहोचले. नियोजनानुसार संपूर्ण गावकरी मंडळी रेल्वे स्थानकावर उपस्थित होती. नायब सुभेदार कैलास अंभोरे रेल्वेमधून उतरून बाहेर आल्यानंतर गावकरी मंडळीने त्यांचे जल्लोषात स्वागत केले. गावकरी मंडळीने स्वागत कसे केले हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
बंधूंनो, दृश्यामध्ये आपण पाहत आहात नायब सुभेदार संदीप अंभोरे यांचा रेल्वे स्थानकावर गावकरी मंडळीने जल्लोषात स्वागत केल्यानंतर रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाकडे जाण्यास निघाली. आता रॅली रेल्वेचे मुख्य प्रवेश दारातून पुढे जात आहे. विद्यार्थी डान्स करीत आहेत, ते आपण दृश्यामध्ये पाहतच आहात.
रॅली हिंगोली नाका येथे पोहोचले असून शिस्तीने समोर मार्गक्रमण करीत आहे. रॅली पुढे जाताना अपघात होणार नाही किंवा वाहतुकीला अडथळा होणार नाही याची खबरदारी घेतली जात आहे.
अशा प्रकारे रॅली पुसद चौकात येऊन पोहोचली. लोकांची गर्दी असून वाहनांची रहदारी चालू आहे व आता रॅली पुसद नाक्यावरून पुढे जात आहे. आता रॅली पोस्ट ऑफिस चौकातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाकडे येत आहे. रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात येऊन पोहोचली असता मी धम्मदर्शी प्राचार्य एन के सावळे, नायब सुभेदार संदीप कैलास अंभोरे यांचे पुष्पमाला घालून स्वागत करताना आपण दृश्यामध्ये पाहत आहात.